तामगाव पोलीस स्टेशन व वसाहतीचं लोकार्पण. तामगाव पोलीस स्टेशन इमारत व पोलीस वसाहतीचा लोकार्पण सोहळा दिनांक 6 ऑक्टोबर रोजी केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव, आमदार डॉक्टर संजय कुटे व पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. पोलिसांच्या कार्यक्षमतेत आणि गुणवत्तेमध्ये वाढ व्हावी यासाठी त्यांना आवश्यक सुविधा देण्यात येत असून पोलिसांनी गुन्ह्यावर नियंत्रण राखण्यासाठी नागरिकांशी संवाद, समन्वय आणि सहकार्य ठेवून काम करावं, असं आवाहन यावेळी नामदार प्रतापराव जाधव यांनी केलं. पोलिसांसाठी मोठ्या प्रमाणात निधी देऊन त्यांच्या घरांचा, वाहनांचा प्रश्न मार्गी लावण्यात येत आहे. संग्रामपूर तालुक्यात सार्वजनिक सण, उत्सव, जयंती, पुण्यतिथी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात साजरे करण्याची परंपरा आहे. नवीन पोलीस स्थानक इमारतीमधून पोलिसांनी अतिशय चांगलं काम करावं, असेही आवाहन करण्यात आलं. तालुक्यात वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक राहतात, त्यामुळे एखाद्या विशिष्ट घटकांवर विनाकारण अन्याय होणार नाही याबाबत काळजी घ्यावी. पोलीस स्थानकात येणाऱ्या महिलांच्या अडीअडचणींची योग्य पद्धतीने दखल घेऊन त्यांना न्याय मिळवून द्यावा. नागरिकांनी दखल कायदा नियमांचं पालन करून पोलिसांना सहकार्य करावं. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करताना सर्वांना विश्वासात घेऊन कामं करण्यात येत आहेत. विकासाच्या बाबतीत आपला मतदारसंघ राज्यात प्रथम क्रमांकावर आणण्यासाठी आपण प्रयत्न करूया. येत्या काळात मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, अशी ग्वाही आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी यावेळी दिली. यावेळी तामगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार राजेंद्र पवार बोपटे, पोलीस उपनिरीक्षक सोनवणे, रामकिसन माळी, पोलीस कॉन्स्टेबल विकास गव्हाळ यासह सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ उपस्थित होता. तसेच भाजपा जिल्हा अध्यक्ष सचिन बापू देशमुख, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र ठाकरे, भाजपा तालुका अध्यक्ष लोकेश राठी, राजू मुयाडे, दत्ता मारोळे, माजी सभापती पंचायत समिती पांडुरंग इंगळे, गुणवत्ता खोडके तसेच महायुतीच्या सर्व घटक पक्षांमध्ये प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.